नमस्कार, SMR news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाणीपुरीवाल्याचा मुलगा IITत गेला हे ऐकून धक्का बसतोय ना, पण ही खरी कहाणी आहे. एक मुलगा हर्ष गुप्ता, वडील रस्त्यावर पाणीपुरी विकतात. फॅमिलीची आर्थिक परिस्थिती बेताची. लोक चिडवत म्हणायचे, पाणीपुरीवाल्याचा मुलगा काय IITमध्ये जाणार का? पण त्या मुलाने ऐकलं नाही, थेट ध्येय गाठलं. 11वीमध्ये फेल झाला, आज IITत पोहोचला. हो, हे शक्य आहे, कारण त्याचं स्वप्न होतं IIT. NIT मिळत होतं, पण समाधान मानायचं नव्हतं, कारण त्याचं स्वप्न होतं IIT Bombay किंवा IIT Roorkee. आईबाबांनी शिक्षणाला कधीच नाही म्हटले नाही. पाणीपुरी विकत होते, पण मुलाच्या अभ्यासासाठी काही करण्यास तयार होते. कोटामध्ये मोशन एज्युकेशनमध्ये कोचिंग घेतलं. हेल्थ खराब झालं, डॉक्टरांनी बेडरेस्ट सांगितलं, तरीही हार मानली नाही. 11वीत फेल, 12वीत मेहनत, JEE mains 98.59% आणि मग JEE ॲडव्हान्समध्येही सिलेक्शन. बऱ्याच अडचणी, आर्थिक संकट, आजारपण, पण हर्ष गुप्ता झुकला नाही, थांबला नाही आणि अखेर IIT रुरकीमध्ये त्याचा दाखला झाला. आज जे लोक हिनवायचे तेच अभिनंदनाचे फोन करत आहेत. हर्ष म्हणतो, फेल झालो होतो पण स्वप्न तुटू दिलं नाही. आज माझे आई-बाबा, मित्र आणि शिक्षक माझ्यावर अभिमान बाळगत आहे आणि मला प्रेरणा देणारे तेच आहेत. ही कहाणी आहे हर्ष गुप्ता आणि त्यांच्या कष्टकरी कुटुंबाची, जे दाखवून देतात गरिबी हे अडथळा नसते, जिद्द आणि मेहनत असेल तर आयुष्यात कोणतीही गोष्ट अशक्य नाही.
मैं पानीपुरी का बिजनेस। बहुत खुशी हुई सर, बहुत खुशी हुई। बच्चा तो पहले से ही पढ़ने में अच्छा था, लेकिन थोड़ा फाइनेंस कंडीशन थोड़ा ख़राब थी, फिर भी किया।
या प्रेरणादायी प्रवासाबद्दल तुमचं मत कमेंटमध्ये सांगा आणि SMRला लाईक, फॉलो करायला विसरू नका.